असंघटित कामगारांच्या अडचणी सोडविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तत्पर असल्याची ग्वाही जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी दिली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि जनविश्वास सप्ताहानिमित्त असंघटित कामगार विभागाचे प्रदेशाध्यक्ष मनोज व्यवहारे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बांधकाम विभागाच्या वतीनं जयशंकर तालीम 7 रस्ता अब्दुलपूरकर मंगल कार्यालय परिसर इथं असंघटित कामगारांसाठी मोफत बांधकाम कामगार कार्ड योजना शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करून बांधकाम कामगारांना महायुती सरकारकडून मंजूर केलेल्या विविध योजनांची माहिती पुस्तिका देण्यात आली. तसंच असंघटित कामगारांसाठी घेण्यात आलेल्या बांधकाम कामगार कार्ड योजना शिबिराचे प्रातिनिधिक स्वरूपात 5 फॉर्म स्वीकारून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.